Veernida, a passionate love story. आज वीर आणि निदाचे लग्न होते. अवघ्या दहा दिवसात हे लग्न ठरले आणि दहा दिवसांच्या आत लग्नाची सर्व तयारी झाली. वीर अग्निहोत्रीचे लग्न होते. तयारी ही जरी लगेच ठरली तरी सर्व तयारी अगदी वीर अग्निहोत्रीच्या स्टेटसनुसार होती. अगदी रॉयल. वीरला या लग्नापासून काहीच हरकत नव्हती आणि निदाही हतबल होती. ती एक वेळी मरण स्वीकारेल पण वीरसोबत लग्न करणार नव्हती. पण वेळ अशी आली की वीरसोबत लग्न करण्याव्यतिरिक्त तिच्याकडे दुसरा पर्यायच उरला नव्हता. एका बाजूला मरण होते तर दुसऱ्या बाजूला वीरसोबत लग्न करण्याचा पर्याय. एकटी असती तर तिने मरणच स्वीकारले असते, पण हे सर्व ती तिच्या लहान भावासाठी करत होती. सात वर्षाचा निशांत, सर्व त्याच्यासाठी. रात्री आठ वाजले. लग्न रात्रीचे होते. वीर नवरदेव होऊन मंडपात हजर झाला. लग्न हे अगदी घरच्या घरीच होते. त्या भल्या मोठ्या बंगलोला खूप छान सजवले होते. पाहुणे कुणीच नव्हते, होते फक्त घरचे. वीरची आई, भाऊ, वहिनी आणि नोकर. वीर मंडपात हजर झाला. वरून कविताने म्हणजे वीरची वहिनी निदाला तयार करून आणले. एका बाजूला कविता आणि एका बाजूला निशांत. लाल रंगाचा लेहंगा, चेहरा पूर्ण झाकलेला आणि त्या झाकलेल्या घुंगटमध्ये तिचे अश्रू होते. एका महिन्यात जे काही झाले त्या विचाराने तिचे अश्रू थांबत नव्हते. निदाचा एक हसता खेळता परिवार होता. गरीब होते पण कशाचीच कमी नव्हती. सर्व सुरळीत सुरू होते. मग अचानक असे काय झाले की ज्या परिवारासोबत आईबाबांनी कधी बोलू दिले नाही, भेटू दिले नाही, नेहमी त्यांच्या लांब ठेवले, आज जिवंत राहण्यासाठी निदाला त्यांचाच आधार घ्यावा लागला. काय झाले असणार? अशी काय मजबुरी असणार तिची ज्यासाठी तिने हा निर्णय घेतला? वीर म्हणजे आग, निदा एक नाजूक गाय. वीर म्हणजे ज्वालामुखी आहे तिला माहीत होते. तरीही तिने लग्नाला होकार दिला. का दिला असेल? कविता निदाला मंडपात घेऊन आली. वीरच्या बाजूला बसवले. कविता बाजूला झाली पण निशांत तसाच निदाच्या बाजूला बसला होता. पंडितजीने मंत्र सुरू केला. प्रत्येक मंत्रासोबत हवनमध्ये तूप टाकले जात होते. अग्नी आणखी आग घेत होती. त्या आगेमध्ये निदाचे स्वप्न जळत होते. तिच्या स्वप्नांना आग लागली होती. जे स्वप्न तिने तिच्या आईबाबांसोबत मिळून बघितले होते. तिला तो दिवस आठवला ज्या दिवशी तिचा नीटचा रिझल्ट लागला आणि बाबांनी लगेच तिला स्टेटस्कोप घेऊन दिले, मिठाई आणली, आजूबाजूच्या लोकांना वाटली. बाबांनी तिला स्केलेटन घेऊन दिले. आईने एक एक पैसा जमा करून तिला ॲप्रॉन घेऊन दिले होते. ते समोर लग्नाचे मंत्र आणि जळणारे हवन तिला असे वाटत होते जणू स्टेटस्कोप, स्केलेटन, ॲप्रॉन आणि रिझल्टला आग लागत होती.
पण ती काही करू शकत नव्हती. वीरने हात समोर केला. निदाने त्याच्या हातात हात दिला. जसा तिने त्याच्या हातावर हात ठेवला त्याला गरम जाणवले. तिचे शरीर तापत होते. तिच्या अंगात ताप होता. वीरने तिच्या चेहऱ्याकडे बघितले. घुंगट होता. त्याने हाताकडे बघितले. तिच्या हातावर एक एक अश्रूंचा थेंब पडत होता. तिची ती अवस्था हे सांगायला पुरेशी होती की ती किती हतबल आहे. परिस्थितीने तिला कुठे आणले. पंडितजीने दोघांना ही फेऱ्यासाठी उभं व्हायला सांगितलं. वीर उभा झाला. तिच्या शरीरात उभं होण्याइतकीही ताकद नव्हती. वीर उभा होऊन ताट मानेने तिची उभी होण्याची वाट बघत होता. लगेच कविता जवळ आली आणि तिने निदाला उभं होण्यास मदत केली. ती उभी झाली. निशांतने तिचा हात पकडला आणि फेरे घेऊ लागले. प्रत्येक फेऱ्यासोबत लग्नाचे वचन होते. प्रत्येक वचनासोबत जिवंतपणे मरण होते आणि हे मरण तिने तिच्या भावासाठी स्वीकारले होते. तिने तर मरण स्वीकारले असते, पण तिच्यानंतर निशांत एकटा झाला असता. या जगात ती त्याला कशी एकटी सोडणार? म्हणून तिने हा पर्याय स्वीकारला. हा पर्यायही मरण्यापेक्षा कमी नव्हता. मंत्र झाले. वीरने गळ्यात मंगळसूत्र बांधले. कविताने तिच्या चेहऱ्यावरचा पदर बाजूला केला. वीरने कपाळात कुंकू भरले आणि आत्तापर्यंत रडत असलेली निदा तिच्या डोळ्यातून अश्रू बंद झाले. जणू डोळ्यातील पाणी सोकले. या लग्नानंतर तिचं आयुष्य कसे असणार तिला चांगलंच माहिती होते. अगदी एका महिन्यात आयुष्याची माती झाली. लग्नविधी पार पडली. एक महिन्यापासून बरोबर जेवण नव्हते, पाणी नाही, नेहमी टेन्शन, आईबाबाची आठवण काढून रात्र रात्र रडणे, घशातून पाणी जेवण काहीच उतरत नव्हतं. तिचे शरीर कमजोर झाले होते. तिला समोर पाऊल टाकणेही कठीण झाले. वीर समोर झाला. तिनेही हिंमत जोडून समोर पाय टाकण्याचा प्रयत्न केला, पण जमले नाही. तिचे नाजूक शरीर तरी तिला किती साथ देणार होते. शरीराने साथ देणे सोडले आणि ती त्या मंडपात चक्कर येऊन पडली. ती खाली जमिनीवर पडेलच की लगेच वीरने तिला आधार दिला आणि तिला पकडले. शरीर तापले होते आणि डोळे बंद. घरचे सर्व धावपळ करायला लागले. निशांत ढसाढसा रडायला लागला. वीरने लगेच तिला दोन्ही हातात उचलले. अगदी हलकी कपड्याची बॅग उचलावी इतकी ती हलकी होती. शरीरात काहीच उरले नव्हते. वीरने तिला उचलून सरळ रूममध्ये नेले. दादांनी डॉक्टरला कॉल केला आणि बोलावून घेतले. वीरची आई, कविता आणि निशांत निदाच्या भोवताल बसले होते. निशांत रडत होता. कविता त्याला शांत करत होती. दीदी उठ ना, दीदी प्लीज. निशांत तिचा तापलेला हात पकडत रडत रडत तिला उठवत होता. त्याची अवस्था बघून कविताला खूप वाईट वाटत होते. काही वेळात तिथे डॉक्टर आले. कविताने निशांतला बाजूला केले. आईने तिच्या अंगावरचे दागिने काढले होते आणि तिच्या अंगावर पूर्ण ब्लँकेट ओढून दिली होती. डॉक्टरनी निदाला तपासले. शरीरात काहीच उरले नव्हते. कमजोर होती. बीपीही लो झालेला. त्यांनी लगेच तिला सलाईन चढवली.
यांनी खूप टेन्शन घेतले आहे. शरीर पूर्ण कमजोर झाले आहे. पुढल्या ट्रीटमेंटसाठी त्यांना हॉस्पिटलला ॲडमिट करावे लागेल. डॉक्टर वीरला बोलले. हॉस्पिटल नाही, काय करायचं इथेच करा. तुम्हाला काय हवं मला सांगा, मी सर्व इथेच अरेंज करतो. सर, तुम्ही समजून घ्या, पेशंटची अवस्था खूप वाईट आहे. Try to understand. Doctor वीरला समजावत होते. I don't want to understand anything. Tell me whatever you want. I will arrange immediately within an hour. Veer जरा आवाज चढवून बोलला. डॉक्टरला माहिती होते हा कसा आहे, उलट्या खोपडीचा. Sir, everything can't happen here, please try to understand. Doctor वीरला समजवण्याचा प्रयत्न करत होते, पण वीर अडला होता त्याच्या जिद्देवर. त्याला निदाला हॉस्पिटलला पाठवायचे नव्हते. Doctor, give a list of things, no advice. तिला जर थोडाही त्रास झाला ना तर इथेच तुमची जिवंत समाधी करण्यात येईल, म्हणून जरा फास्ट. वीरने अगदी शांत स्वरात त्यांना धमकी दिली. डॉक्टर घाबरला. डॉक्टरने हार स्वीकारून पेन पेपर घेत एक लिस्ट दिली, ज्यामध्ये मेडिसिनपासून ते मशीनपर्यंत सर्व वस्तू होत्या. वीरने लगेच लिस्ट घेतली आणि दादासोबत तिथून निघाला. दादाने दिल्लीला कॉल केला आणि सर्व वस्तू चॉपरने मागवल्या. सोबत तिथून तीन नर्सही मागवल्या. कविता निशांतला चूप करत होती, पण त्याचे अश्रू थांबत नव्हते. आईबाबा गेल्यानंतर एक तीच आहे जी त्याचे जग आहे. तिला असे बेडवर पडलेले आणि चारही भोवती लोकांची धावपळ बघून निशांतला खूप भीती वाटत होती. पण निदा मरणार नव्हती. ती फक्त तिच्या भावासाठी थांबली होती. त्याच्यासाठी थांबली असताना त्याला सोडून कशी जाणार? प्रत्येक क्षणाला तिची अवस्था जास्त क्रिटिकल होत होती. डॉक्टर त्याच्याकडून प्रयत्न करत होते. आई तिच्या पद्धतीने प्रयत्न करत होती. कविता निशांतला सांभाळत होती. सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल होत होती, पण वीरला फरक पडत नव्हता. तो अडला होता त्याच्या जिद्देवर. ट्रीटमेंट होणार तर घरीच, आणि तेही एक जेंट्स नाही तर एक स्त्री करणार. डॉक्टर तिला टचही नाही करू शकत. तो दरवाजामध्ये उभा राहून सर्व बघत होता. सर्व त्याच्या मर्जीने होत होते. वीरच्या शब्दाप्रमाणे दिल्लीवरून एका तासाच्या आत चॉपरनी सर्व वस्तू घरी आल्या. सोबत तीन नर्सही. लिफ्टनी त्यांच्या सेकंड फ्लोअरवर सर्व वस्तू पोहोचवल्या. तिथून नोकरनी वीरच्या रूममध्ये पोहोचवले. त्या भल्या मोठ्या वीरच्या रूमला पूर्ण हॉस्पिटलचे रूप आले. तिन्ही नर्स निदाच्या भोवताल झाल्या. डॉक्टरनी त्याच्या ट्रीटमेंटला सुरुवात केली. वीर दरवाजामधून सर्व बघत होता, तर निदा जवळ उभी राहून आई पूर्ण काळजी घेत होती की निदाचे शरीर थोडेही डॉक्टरला दिसू नये. तसे वीरने डॉक्टरला अगोदरच सांगितले होते. डॉक्टर सर्व नर्सला करायला सांगत होता. नर्स करत होत्या. सर्व काळजीत होते. कविता निशांतला घेऊन तिथून निघाली. घरचे सर्व काळजीत होते. सर्वच निदाची काळजी करतात. वीरही काळजी करतो. एक रेप्युटेड फॅमिली आहे. सर्व ठीक असताना असे काय आहे ज्यामुळे हे लग्न निदाला मरण्यासारखे भासत आहे?
डॉक्टरनी सर्व सेटअप करून नर्सला गाईड करत ट्रीटमेंट सुरू केली. पूर्ण रात्र आई आणि नर्स निदासोबत रूममध्ये होते. डॉक्टर बाहेर होते. गरज पडल्यावर नर्स त्याला बोलावत होत्या. वीर बाजूच्या रूममध्ये होता. तो वेळोवेळी येऊन बाहेरूनच सर्व बघत होता. पूर्ण रात्र ओलांडली. निदाला जागच नाही. सर्व काळजीत होते. सकाळी सात वाजता निदाच्या ज्या हाताला सलाईन चढवली होती त्या हातातून एक कळ गेली आणि ती थोडी ओरडली. नर्स लगेच तिच्या जवळ जमा झाल्या. रात्रभर सलाईन हाताला होती, त्यामुळे तिचा हात त्रास करत होता. तिला तो त्रास असह्य होत होता. नर्सने लगेच डॉक्टरला बोलावले. डॉक्टर आत आले. निदाला बघू लागले. तिने डोळे उघडले होते. डॉक्टरने लगेच निदाच्या गळ्याला आणि हाताला हात लावला ताप चेक करायला. वीरची आई बघत होती. आईने लगेच दरवाजाकडे बघितले आणि डॉक्टरला हात बाजूला करायला सांगितला. नशीब वीरने बघितले नाही, नाहीतर खरंच समाधी झाली असती. डॉक्टरनी हात बाजूला करत नर्सला चेक करायला सांगितले. डॉक्टरनी सलाईन काढायला सांगितली. नर्सनी सर्व काढले. निदाचे डोळे निशांतला शोधत होते. निशांत कुठे आहे? ती अडखळत निशांतला विचारत होती. निदा, तो ठीक आहे. तू कशी आहेस बाळा? आता कसे वाटते? वीरच्या आईने खूप प्रेमाने तिचे केस नीट करत विचारले. तो ठीक आहे ना? तिने पुन्हा विचारले. आईने निदाच्या डोक्यावरून हात फिरवत होकार भरला. नर्सने निदाला थोडे सरळ केले. तिच्या अंगावर तो पंधरा किलोचा लेहंगा आत्ताही होता, ज्याने तिला खूप त्रास होत होता. ती शरीराची हालचाल करत होती. आई सर्व बघत होती. कपडे बदलून घे, आई बोलली, पण ती त्या परिस्थितीत नव्हती. सलाईनने शरीरात थोडा जीव आला होता, पण इथून तडतड चेंजिंग रूममध्ये जाईल आणि कपडे चेंज करेल इतकी ताकद नव्हती तिच्यात. शक्य नाही, अशीच ठीक आहे, मला जमणार नाही, निदा थोडी कळवळत बोलली. वीर रूमच्या दरवाजामध्ये उभा राहून सर्व बघत होता. Doctor, come with me. Veer डॉक्टरला आपल्याकडे बोलावतो. डॉक्टर येतात. आई, हेल्प हर. वीर दरवाजाकडे बघत बोलतो आणि डॉक्टरला घेऊन बाहेर निघतो. आई तिथून उठते आणि निदाच्या रूमकडे जाते कपडे आणायला. निदाचे लक्ष गळ्यात अडकलेल्या मंगळसूत्राकडे जाते आणि निदाच्या डोळ्यात पुन्हा पाणी तरंगतं. ती डोळे पुसते. नर्स बघतात. मॅम, तुम्हाला त्रास होतोय का? एक नर्स विचारते. नाही, आता त्रास नाही होत. दुःख त्रास होण्याच्या पलीकडे गेले आहे, ती अश्रू पुसत उत्तर देते. नर्सला तिचे उत्तर कळतच नाही. आई निदाचे कपडे घेऊन येते आणि आत येत दरवाजा बंद करते. नर्स निदाला बेडवरच कपडे चेंज करून देतात. कपडे चेंज करून ती पुन्हा बेडवर पडते. तो पंधरा किलोचा लेहंगा काढून तिला खूप मोकळे वाटते. काही त्रास तर असाच कमी झाला असतो. एक नर्स खाली किचनमध्ये जाते निदासाठी काहीतरी बनवायला.
निदाला काहीच खायची इच्छा नसते, पण तिचा नाईलाज असतो. नर्स तिला काही फ्रूट्स कट करून देते. तेवढ्यात तिथे निशांत येतो. निदा लगेच त्याला जवळ घेते. दीदी, तुला काय झाले? निशांत तिचा हात बघत विचारतो. त्याच्या डोळ्यात भीती असते दीदी दूर जाण्याची. काही नाही, बस असेच. आता दीदी ठीक आहे, तू काळजी नको करूस. हम्म? निदा त्याच्या केसांवरून हात फिरवत त्याला समजावत असते. दीदी, तुला असे बघून मी खूप घाबरलो होतो ना? निशांत लगेच निदाच्या मिठीत शिरतो. निदाच्या डोळ्यात पाणी तरंगते. तू नाश्ता केला का? निदा त्याला सरळ करत विचारते. निशांत नाहीमध्ये मान करतो. चल थोडे फ्रूट्स खाऊन घे. ओके, गुड बॉय आहेस ना, चल चल. निदा तिच्या सलाईनच्या हाताने बाजूची फ्रूट्स प्लेट उचलते. नर्स तिच्या मदतीला येते. निदा तिला नाही म्हणून थांबवते आणि निशांतला भरवून देत असते. दरवाजामधून वीर आत येतो. त्याला त्याच्या काही वस्तू हव्या असतात. तो निदाकडे एक कटाक्ष टाकून तो ड्रॉवर बघत असतो. निदा आणि निशांत थोडे घाबरले असतात, कारण तो ड्रॉवर उघडताना खूप जोरात वाजवत असतो. त्याला जे हवं ते त्याला मिळतच नाही. आई चेअरवरून उठते त्याची मदत करायला. तेवढ्यात त्याला काय हवं ते त्याला मिळतं आणि तो ती वस्तू ड्रॉवरमधून काढतो. सर्व डोळेच मोठे करतात. वीरने ड्रॉवरमधून गन काढली असते आणि तो अगदी सहज सर्वांसमोर गनमध्ये बुलेट चेक करत असतो. नर्सही घाबरतात. आई डोक्यावर हात ठेवते. वीर गनमध्ये बुलेट चेक करत मागे ब्लेझरवर करत गन खोचत तो रूममधून बाहेर निघतो. सर्व घाबरून वीरकडे बघत असतात. बाळा, ते निदाच्या ब्रेकफास्टचे बघ ना, तिला आरामही करायचा आहे, घाबरलेल्या नर्सला आई बोलते. नर्स काहीच रिॲक्शन देत नाही. गन बघताच त्यांना सर्व देव एकाच वेळी आठवले असतात. अरे, तुम्हाला घाबरायची गरज नाही, तो फक्त सेफ्टीसाठी सोबत ठेवतो. तुम्हाला त्याच्यापासून काहीच त्रास नाही होणार, तुम्ही तुमचं काम करा, आई त्या नर्सला समजावून सांगते. त्या फक्त मान हलवतात. वीर गन मागे खोचून खाली येतो. टेबलवर त्याचा ब्रेकफास्ट तयार असतो. तो त्याच्या मेन चेअरवर बसतो. स्टाफने अगोदरच त्याच्या ब्रेकफास्ट आणि कॉफी तिथे ठेवली असते. तो मोबाईलमध्ये न्यूजपेपर ॲप उघडत कॉफीचा एक घोट घेतो आणि कॉफी बाहेर फेकतो. Johnny, Johnny, what is this? तो जोरात ओरडतो नेहमीसारखा. सर्व स्टाफ घाबरतात. मेन म्हणजे जॉनी आज कामावरच आलाच नसतो. स सर ते जॉनी आज आज सुट्टीवर आहे, किचनमधून शेफ बाहेर येत घाबरत सांगते. हे ऐकताच वीर चेअरवरून रागात उठतो. कुणाला विचारून सुट्टी घेतली त्याने आणि कॉफी कुणी केली? तो रागाने लालबुंद होत विचारतो. त्याचा आवाज चढला असतो. ती घाबरते. मी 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 केली सर, ती घाबरत उत्तर देते. वीरचा पारा आणखी चढतो. तेवढ्यात तिथे कविता धावत येते. वीर, काय झाले? ती त्या घाबरलेल्या शेफकडे बघत विचारते. तसा तिला अंदाज तर आला असतो की नेमके काय झाले असणार, तरीही ती त्या शेफला शांत म्हणून इशारा करत वीरकडे बघते.
वीर, काय झाले? सर्व ठीक आहे ना? ती पुन्हा विचारते. वीर शेफकडे नजर रोखून बघतो. वीर, काय झाले? कविता पुन्हा विचारते. वीर काहीच उत्तर नाही देत. तो राग आवरत मोबाईल उचलतो आणि तिथून निघतो. कविता टेबलवर नजर टाकते. वीरचा ब्रेकफास्ट आणि कॉफी तशीच असते. कविता स्टाफकडे बघते आणि नंतर कॉफीकडे. ती कॉफीच्या कपाला स्पर्श करते. कॉफी थंडी असते. कविताला कळतं काय कारण आहे ते. कॉफी थंडी असते, अगदी निदासारखी, आणि त्याला हवी असते गरम कॉफी, अगदी त्याच्यासारखी. वीर रागात बाहेर येतो. बाहेर त्याच्या तीन गाड्या तयार असतात. समोरच्या आणि मागच्या गाडीत गार्ड्स असतात. एक गार्ड मधल्या गाडीचा दरवाजा उघडतो. वीर मोबाईल बघत सरळ मधल्या गाडीत बसतो आणि गाड्यांचा कारवा वळतो मेडिकल कॉलेजकडे. आज त्याच्या मेडिकल कॉलेजमध्ये एक फंक्शन असते. स्टोरीचा पहिला भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि स्टोरी संबंधी नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा.